माढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बबनदादा शिंदे साहेब, त्याचबरोबर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन आदरणीय मोहनांना कोळेकर, त्याचबरोबर उपसभापती बंडूनाना ढवळे, काशीनाथ आबा लोटे, त्याचबरोबर विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय पोपट मामा चव्हाण साहेब, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय पंडितदादा शेंबडे, पंचबापू शिंदे, माजी सरपंच नारायण मेटकरी, आमचे मार्गदर्शक आदरणीय श्रीधरतात्या कारंडे, माजी सरपंच शिवाजीभाऊ तावसकर, सहकार शिरोमणीचे संचालक सुधाकरजी कवडे, त्याचबरोबर तंटामुक्त अध्यक्ष भीमराव तात्या शिंदे, उत्तम जाधव, निरंजन भाऊ कोळेकर, या नानासाहेब कवडे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रणजित बबनराव शिंदे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उद्याच्या 20 तारखेला आपण आपलं बहुबल मत सफरचंद या चिन्हासमोर त्यांचं या ठिकाणी बटन दाबून त्यांना या ठिकाणी विधानसभेमध्ये नेतृत्व करण्याची संधी आपण सर्व भटुंबरे ग्रामस्थांनी द्यावी ही विनंती करण्यासाठी सर्व मंडळी या ठिकाणी आपल्या गावामध्ये आलेले आहे. आणि भटुंबरे गावाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर 2009 साली या ठिकाणी माढा मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि यामध्ये आपली 42 गावं माढा विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली. आणि खऱ्या अर्थानं खूप मोठा आपल्या या ठिकाणी मोठा प्रश्न होता की आपली गावं इकडे जोडली गेली पण आपलं कसं होईल असं आपल्या सर्व ग्रामस्थांना वाटत होतं. परंतु 2009 साली आदरणीय बबनदादांना या ठिकाणी आपण सगळ्यांनी मदत केली, दादा आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर ज्या पद्धतीनं या भटुंबरे गावावर स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक मालक यांनी प्रेम केलं त्याच्या दुपटीनं या ठिकाणी प्रेम करायचं काम आदरणीय दादांच्या माध्यमातून गेल्या 3 टर्ममधून आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे. गावामध्ये आपल्या गावातील कोणताही गट असो तट असो, कधीच दादांनी गटातटाचं राजकारण या 42 गावामध्ये कुठंच केलं नाही. आणि या ठिकाणी जो व्यक्ती दादांकडे जाईल, कोणताही असू द्या, पुढारी असू द्या, गरीब असू द्या, सामान्य असू द्या, कुणीही असू द्या, या ठिकाणी जो व्यक्ती दादाकडे जाईल त्या व्यक्तीचं प्राधान्यानं काम करायची भूमिका आदरणीय दादांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. आणि गेल्या 15 वर्षात जर बघायचं झालं तर भटुंबरे गावामध्ये अनेक या ठिकाणी कामं करण्याचं काम दादांनी केलंय. तर बघितलं तर एवढा मोठा सभामंडप जे देण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालंय, आपण समोर बघतोय, समोरचा हायमास्ट सुद्धा या ठिकाणी दादांनी दिलाय. त्याचबरोबर आपल्या भटुंबरे गावठाणामध्ये पिण्याच्या पाण्याची फार मोठी समस्या होती, पाण्याची टाकी सुद्धा या गावठाणामध्ये देण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालंय. त्याचबरोबर शिंदे वस्ती, शेंबडे वस्ती, लवटे वस्ती, काळेबाग वस्ती, या लवटे वस्ती या ठिकाणी 40 वर्षापासून त्यांना या ठिकाणी छोटी टाकी होती, परंतु तेथील लोकांची फार मोठी पाण्याची समस्या होती. दादांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी इथून शिंदे वस्ती, शेंबडे वस्ती तिकडे सगळीकडे या ठिकाणी नवीन पाईपलाईन आणि पोपट मामा शिंदे यांनी 1 गुंठा जिथं आपल्याला जागा दिली त्या ठिकाणी उंच अशी पाण्याची टाकी बांधली आहे. निश्चितपणानं सगळं काम पूर्ण झालंय. ही निवडणूक झाल्यानंतर ती योजना या ठिकाणी चालू होते. त्याचबरोबर विठ्ठलवाडी विसावा या ठिकाणी कोटलिंग मंदिराचं एक मोठं सभामंडप दादाच्या माध्यमातून आपल्याला दिलं गेलंय. त्याचबरोबर विठ्ठलवाडी विसावा या ठिकाणी सुद्धा पाण्याची खूप मोठी समस्या होती. तर आपल्याला या पुनर्वसन विहिरीपासून गावठाणापर्यंत आणि गावठाणात पूर्ण सगळीकडे नवीन पाईपलाईन आणि उंच पाण्याची टाकी अशी जवळजवळ 70-75 लाखाची पेयजल योजना, राष्ट्रीय पेयजल योजना दादाच्या माध्यमातून आपल्याला दिली गेली. त्याचबरोबर विठ्ठलवाडी विसावा या ठिकाणी सगळे अंतर्गत रस्ते झाडाझुडपांनी माखलेले होते. आम्ही दादांना विनंती केली की दादा इथे सगळे रस्ते झाले पाहिजे, परंतु पुनर्वसन विभागाकडून कॉन्क्रिटीकरण देता येत नाही म्हणून दादांच्या माध्यमातून आपण 70-75 लाखापर्यंत या ठिकाणी खडीकरण मुरुमीकरणाचं काम या ठिकाणी केलंय. म्हणजे जे काय आपण मागत त्याचबरोबर आपण ही नदीकडे जाणारा रस्ता आहे तो सुद्धा गेल्या वर्षी दादांनी 25-15 मधून दिलाय त्या ठिकाणी. त्याचबरोबर आपल्या स्मशानभूमीकडे जाणारा सुद्धा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता या दादांच्या माध्यमातून दिलाय. म्हणजे जे काय आपण मागल ते दादांनी भरभरून देण्याचं काम या ठिकाणी भटुंबरेकरांना केलंय. म्हणून या ठिकाणी आपली सगळ्याची जबाबदारी आहे, आपली सगळ्याची ग्रामस्थांची जबाबदारी आहे की उद्याची 2024 ची निवडणूक आपल्या गावच्या शेजारचा उमेदवार असल्यामुळं या ठिकाणी सगळीकडे म्हटलं जातंय की 42 गावातून या ठिकाणी विरोधकांना या ठिकाणी जास्तीचं मतदान पडेल, परंतु दादा निश्चितपणानं वस्तुस्थिती फार वेगळी आहे. 42 गावं ज्या पद्धतीने पूर्वीपासून तुमच्या बरोबर होते त्याच्या दुपटीने या ठिकाणी तुमच्या बरोबर असणार आहेत. भटुंबरे गावामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्ही चांगली कामं, जो माणूस जातो त्याचं काम केल्यामुळे निश्चितपणानं 70 ते 75% मतदान आमच्या गावामध्ये आम्ही निश्चितपणाने, कारण का आमची सगळे आमचं मतभेद, आमचे राजकीय मतभेद आहेत ते सगळे सुद्धा आदरणीय शरदतात्या, नारायण मेटकरे, फंचोपो, पंडित दादा, आम्ही सगळी मंडळी एकत्रित आलोय आणि सगळी जर एकत्र आलो तर निश्चितपणानं आमच्या माध्यमातून 70 ते 75% मतदान निश्चितपणानं तुम्हाला होईल. त्याचबरोबर या ठिकाणी विरोधकाच्या जर बाबतीत सांगायचं झालं तर या ठिकाणी नुसत्या आश्वासनाची खैरात म्हणजे बघा तुम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जर बघितलं तर युवराज दादा आणि भगीरथ दादाच्या दुफळीचा फायदा घेऊन थोड्याशा मतानं म्हणजे 1000 मताच्या आतनं या ठिकाणी उमेदवार निवडून आला आणि आल्या आल्या पहिल्यांदा या ठिकाणी त्यांनी रॅली काढली. शिवाजी चौकामध्ये जर गेल्यानंतर या ठिकाणी मोठ्या पद्धतीने दंड आणि बैठका काढण्याचं काम केलं. त्यामुळे या ठिकाणी काही संबंध नव्हता परिचारक मालकाचा. या ठिकाणी परिचारक मालकाला या ठिकाणी दंड आणि बैठका काढायचं काम केलं. त्यामुळे या ठिकाणी परिचारक गट सुद्धा त्या दंड आणि बैठकीचा या ठिकाणी बदला काढण्यासाठी या निवडणुकीमध्ये सज्ज आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काय स्वर्गीय भारत नानांनी सुद्धा कधीच या ठिकाणी परिचारक मालकांचे विरोधक होते, परंतु स्वर्गीय भारत नाना भालके यांनी कधीच कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक कधीच लावली नाही. परंतु या ठिकाणी या गाड्यांना आल्या आल्या पहिल्यांदा या ठिकाणी दंड ठोकवायचं काम केलं, दुसऱ्यांदा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लावली, तिसऱ्यांदा या ठिकाणी काय केलं, सहकार शिरोमणी या ठिकाणी काय नसताना म्हणजे काही संबंध नसताना या ठिकाणी सगळे जनता या ठिकाणी सांगत होती की तुम्ही सहकार शिरोमणीची निवडणूक लावू नका, तर या ठिकाणी ती सुद्धा निवडणूक लावायचं काम केलं. त्याचबरोबर मोशामध्ये जाऊन गणेश पाटलांना या ठिकाणी आव्हान दिलं आणि सांगितलं की राजा का बेटा राजा हो नहीं सकता, जिसकी काबिलियत है वही राजा बनेगा. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर प्रत्येक तालुक्यातील नेत्याला या ठिकाणी विरोध करायचं काम या विरोधी उमेदवारांनी केलंय. लगे लगेच या ठिकाणी माणूस लगेच सगळंच मिळत नसतं, बरोबर आहे का नाही? काय काम करावं लागतं माणसानं. या पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये तयारी केली, 2 वर्ष पंढरपूर मंगळवेढा यामध्ये या ठिकाणी संपूर्ण आपली ताकद खर्ची काढली आणि गेल्या 15 दिवसामध्ये महिन्याभरामध्ये त्यांना चुणूक लागली की आपलं पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये काही शिजणार नाही, तिथली जनता या ठिकाणी आपल्याला नाकारेल या ठिकाणी या भीतीपोटी आणि 42 गावाने आमचा कारखाना या ठिकाणी आहे, म्हणून या ठिकाणी काहीतरी या ठिकाणी कुणीतरी सांगितल्यामुळे गेल्या 15 दिवसापासून महिन्यापासून माढा मतदारसंघामध्ये या ठिकाणी उभं राहण्याचं प्लॅनिंग केलं आणि उमेदवारी अर्ज भरतोय म्हणून सर्व जनतेला सांगतायत की आम्हाला मत द्या. जनता काय एवढी दूध खेळी नाही, महिनाभरामध्ये कोण आमदार करू शकत नाही, कारण का पहिल्यांदा या ठिकाणी काम करावं लागतं. आदरणीय दादांनी 15 वर्ष मागं त्याला काम दिलंय, कुठल्याच माणसाला नाराज केलं नाही, त्यामुळे निश्चितपणानं या 42 गावातील जनता जी आहे ते सुज्ञ आहे, मतदार राजा सुज्ञ आहे, सगळ्याला कळतंय की कुणाला मत द्यायचं, कोण काय करतंय, बरोबर आहे का नाही? नुसतं कार्यक्रमानं या ठिकाणी कुठं तर बाया नाचवून कुठं तर लोक या ठिकाणी मतं देत नाहीत, लोक हुशार झालेत. त्यामुळे निश्चितपणानं या 42 गावातील लोक आदरणीय दादांच्या मागं आदरणीय रणजित बबनराव शिंदे या ठिकाणी बॅलेट पेपरमध्ये जर तुम्ही बघितलं तर 10 नंबरला आपलं चिन्ह आहे सफरचंद, त्या चिन्हावर 10 नंबरला सफरचंद चिन्ह आणि पुढे नाव लिहिलंय रणजित बबनराव शिंदे आणि 11 नंबरला लगेचच खोळसाळपणानं एका उमेदवाराने अर्ज भरलाय, खाली 11 नंबरला लगेच रणजित भैया शिंदे असं नाव आहे. आपली सगळ्याची गफलत होऊ शकते. तर माझी भटुंबरे ग्रामस्थांना कळकळीची विनंती आहे की आपण 10 नंबरचं जे बटन आहे त्या बटनापुढं सफरचंद हे चिन्ह आहे आणि त्या चिन्हासमोर नाव आहे रणजित बबनराव शिंदे. या चिन्हासमोरचं आपण बटन दाबून आदरणीय रणजित बबनराव शिंदे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे छोटेसे प्रस्ताव पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.